नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत माझा सकाळचं डेली रुटीन. डेली रुटीनपेक्षा मी आठ दिवसानंतर घरी आले होते ते शेअर करते की घरात किती राडा आहे. आणि सगळ्यात आधी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, आणि कोणी सबस्क्राईब केलेलं असेल तर त्यांनी लाईक आणि शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला मग काम सुरू करूया आपलं, कारण सकाळी सकाळची खूप घाई होते आणि मी आठ दिवसानंतर घरी आले होते, कारण मी गावी गेले होते. गावाला जाऊन परत माहेरी आईकडे गेले होते. आईकडे जास्त दिवस राहिले, कारण तुम्हाला तर माहिती आहे रायन्सचं ऑपरेशन झाल्यामुळे त्याला काही स्कूलला पाठवायचं नव्हतं, त्यामुळे घरीच राहणार होते. त्यापेक्षा मग आई म्हटली की तू इथेच राहा. आणि त्या मिस्टरांचं पण काम होतं, त्यांचं पण काम तिथेच होतं, त्यामुळे आईकडेच राहील. कामाची सुरुवात कुठून करावं ना हेच कळत नव्हतं, त्यामुळे मी इकडे तिकडे फिरत होते. पण शेवटी म्हटलं सगळं उरकून घेतलं, मुलांना वर बेडवर बसवलं, नंतर म्हणलं झाडून काढून घेऊ, कारण झाडून आणि पुसून घेतल्याशिवाय घर काही स्वच्छ वाटत नाही. आणि अजून आमचं गणपतीचं डेकोरेशन तसंच आहे, ते पण आम्हाला काढायचं आहे, कारण गणपती विसर्जन केलं आम्ही आणि तसंच गेलो. आम्हाला वाटलं दोन दिवसात येऊ आम्ही, पण दोन दिवसात गावावरून आलो, पण घरी यायला आम्हाला लेट झाला, कारण आई म्हटली की तिथेच राहा, त्यामुळे तिथे राहिलो होतो. नंतर घर पूर्ण स्वच्छ करून घेतलं आणि सह्याद्री आणि राया बेडवर बसले होते. राया तर अजून झोपला होता, त्याला तर घरी असल्यामुळे सकाळचे दहा आणि अकरा अजिबातच कळत नाही. अजून तो शाळेतही गेला नाही, जवळपास महिना होईल त्याला आता शाळेत नाही पाठवलं. आता मंडेपासून त्याला शाळेत पाठवायचं आहे, बघू आता तो उठतोय का नाही सकाळी सकाळी. आणि हे बघा माझं छोटंसं कपाट आहे, त्या कपाटाचं पण हे डोर तुटलेलं आहे. ह्याला पण किती दिवस झालं बसवा म्हणते मिस्टरांना, पण ते काय बसवत नाहीत. बघू आता कधी योग लागतंय. ते असंच चालू आहे कपाट, कितीतरी वेळेस सह्याद्री पाडून घेते अंगावर, रायांश पण पाडतो. चला घरातलं तर झाडून झालं, म्हटलं आता गॅलरीतलं झाडावं. आणि ही अशी कपडे वाळत माझी नेहमीच असतात, ऊन पडलं की तेवढाच चान्स भेटतो. आणि खरंच खूप छान ऊन पडलं होतं, पण ऊन पुढे धोका देईल असं वाटलं नव्हतं. तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल की मी असं का म्हणते. नंतर मग गॅलरी झाडून घेतली मी पण, कारण रायांशचे बाबा बाहेर गेले होते आणि पुसून पण घ्यायचं होतं मला घर. बेसिंगमध्ये बाल्टी ठेवली होती मी, त्याच्यामध्ये डेटॉल टाकून ठेवला. आता किचन पुसून झालं होतं, आता इथे हॉल पुसून घ्यायचा बाकी राहिला होता. आणि छोटंसंच रूम आहे, त्यामुळे काय खूप वेळ लागत नाही. डीप क्लिनिंग करायचीच आहे म्हटलं, पण दसरा अजून जवळच आहे, त्यानंतर सगळी डीप क्लिनिंग करूया. आता फक्त थोडं थोडंसं आवरून घ्यायचं आहे, कारण परत तोच राडा. तरी पण आम्ही आज दिवसभर खूप केलं काम. तुम्हाला तरी मी ब्लॉग बनवला नाही तो, कारण सगळं डेकोरेशन काढलं आम्ही, सगळं व्यवस्थित ठेवून दिलं.
रायांश बाबा बाहेरून आले होते, त्यामुळे ते आंघोळ करत होते. नंतर ना घर पूर्ण पुसून घेतलं आणि बघू शकता घर पुसून घेतल्यानंतर किती स्वच्छ वाटतं ना. आणि खरंच घर पुसलं तरच स्वच्छ दिसतं. तुम्ही कितीही झाडून काढा पण घर आज पुसलं नाही तर अजिबात स्वच्छ. मला तर जास्त काही पुसता नाही आलं तर मी एका पोछामध्ये सुद्धा अख्खं घर पुसून घेते.
दिसत नाही.
बघू शकता अजून बॅग्स आमचे तसेच आहेत. सगळ्या बॅग वगैरे पण त्यातलं पण सामान आम्हाला सगळं काढायचं आहे. आणि मुलं शांत बसली ना खरंच खूप काम होतं, पण ती जर शांत नाही बसली तर काहीच काम होत नाही माझं तर. आणि आधीच मला कंटाळा त्यात. खरंच मी माझ्या असं नाही म्हणत की मी खूप छान गृहिणी आहे, पण नाही, मलाही कंटाळा येतो, मीही कंटाळा करते. मला जशी सवड मिळेल तशी मी काम करते, अजिबात लोड नाही घेत कामाचा मी. कारण घरीच तर राहायचं आहे, कुठे बाहेर असं म्हणून म्हणूनच मी खूप आळशी होत चालले.
बाहेर जायचं नाही आहे मला.
जरा स्वतःला बदलायला पाहिजे. बघू कधी बदलते.
आणि खूप दिवस बदल होतोय माझ्यात.
कधी दिवसानंतर आलो होतो ना, पावसाचे डाग वगैरे खूप पडले होते गॅलरीत आणि त्यामुळे खूप स्वच्छ करायला लागलं मला गॅलरी. सगळं सकाळचं काम झालं आणि इथं आम्ही सगळे तयार झालो. रायांची आंघोळ झाली, सह्याद्रीची आंघोळ झाली, माझी आंघोळ झाली, कारण आम्हाला आता जायचं होतं रायांशचे टाके काढण्यासाठी हॉस्पिटलमध्ये. इथं डेकोरेशन थोडंफार आम्ही काढून ठेवलं होतं. इथे बाप लेकीचा बघा कसा लाड चालू आहे, कारण सह्याद्रीला यायचं नव्हतं, तिला आम्हाला तिच्या काकूकडे सोडायचं होतं. नंतर तयारी केली मी पण निघण्याची. आपला काही मेकअप नसतो बघा. केस बांधले आणि टिकली लावली. म्हटलं चला, लई तेल लावलं होतं डोक्याला, म्हटलं बाहेरची धूळ नको उडायला, पण कसलं काय पुढं धूळऐवजी पाऊसच पडला आम्हाला. इथं तर बांधून घेतलं मी तोंडाला. मला तर अजिबात तोंडाला बांधायची आवड नाही, पण लोकांचं बघून म्हणते की आपण पण बांधू चला. पण थोडा वेळ बांधते आणि गाडीवर गेले की सोडून टाकायचं काम. स्वतःलाच बघत होते कसं दिसतंय काय नाही. रायांचे बाबा म्हटले चला खूप झालं आता. मग नंतर निघालो आम्ही, रायांश आणि मी. सह्याद्रीला तिच्या काकूकडे सोडायचं होतं, आम्ही तिथे गेलो. तिथं जाऊन आम्ही तिला सोडलं आणि नंतर ना आम्हाला रायांशला घेऊन जायचं होतं. इथे बघू शकता सगळ्यांची मीटिंग चालू होती. तिथे काय व्हिडिओ काढायला जमलं नाही म्हणलं. मग नंतर ना आम्ही तिघं निघालो गाडीवरती त्या, कारण रायांशचे टाके काढायचे होते आणि तो खूप घाबरत होता, पण त्याला प्रत्येक वेळेस काहीतरी वेगळं कारण देऊन निघावं लागतं. आणि मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे पावसाने आम्हाला बघा, आपलं सॉरी उन्हाने आम्हाला कसा धोका दिला. सकाळी ऊन होतं आणि रस्त्यात गेल्यानंतर पाऊस आला, तेही मध्ये दवाखाना अजून लांब आणि आम्ही इथेच, त्यामुळे एक ते दीड तास आम्ही इथे थांबलो. रायांश बघा ट्रेन बघत होता. ट्रेन बघून खूप खुश झाला तो, कारण त्याला खूपच ट्रेन आवडते, त्याला बसायलाही खूप आवडतं. आम्ही कधी कधी त्याला ब बसण्यासाठी कधी कधी मेट्रोमध्ये जात असतो. तो त्याच्या बाबाला दाखवतो. आणि आम्हीच नाही, खूप जण इथे थांबले होते, कारण पाऊसच तेवढा होता, त्यामुळे तिथे थांबलो होतो. नंतर बघा रायाने फिल्टर लावलेलं होतं आणि मी व्हिडिओ काढायला घेतले, ते असं व्ह्यू आला, असं वाटत होतं पुराण्या काळातच गेलो आहे आम्ही. बघा पाऊस कमी झाल्यानंतर किती जण बाहेर आले तिथून, कारण आणि आज आमच्या इथे म्हणजे पी सी एम सीमध्ये पुण्या मोशी मोशीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभा केलेला होता. तिथेच ही सगळी मुलं चालली होती ढोल वाजवण्यासाठी, ते पण तिथेच थांबले होते. आम्हालाही हा कार्यक्रम बघायला जायचा होता, कारण आम्ही ती मूर्ती स्वतः प्रत्यक्ष थोडी थोडी म्हणजे जशी बनवत होते ना तेव्हापासून आम्ही बघत होतो आणि रायांशी बघत होता. त्यामुळं आम्हाला जायची इच्छा होती, पण पाऊसच एवढा होता की आणि रायांशचे टाके पण आज काढायचे होते, त्यामुळे आम्हाला जायला जमलं नाही. पण तुम्हाला मी नक्की एकदा तरी ते शेअर करेन तो व्हिडिओ. तिथे गेल्यानंतर आम्ही आणि आवर्जून जाऊ आम्ही तिथे. नंतर काय आमची गाडी काय स्टार्ट होत नाही बाबा लवकर, मग निघालो आणि इथे येऊन थांबलो. नंतर ना डॉक्टर म्हटले की थोडा वेळ थांबावं लागेल, त्यांची सर्जरी चालू आहे. तरी इथे सिस्टर आल्या होत्या, त्याची क्लिनिंग वगैरे करून घेतली आणि कारण स्टिचेस रिमूव्ह करायचे होते त्याचे. तो बघा किती घाबरतोय, कारण डॉक्टर नसले की घा असा हॅपी राहतो आणि ते आलेले बघितलं ना की तो रडतो. त्याला कसं तरी करमवण्याचा प्रयत्न करत होते मी, पण काय करणार, त्या छोट्याशा जीवाला तरी किती त्रास देणार. नंतर ना काय डॉक्टर आले आणि मला बाहेर काढलं, कारण मी असताना तो खूप रडत होता आणि त्याला कोणाला धरूच देत नव्हता. त्यामुळे ते डॉक्टर म्हटले की तुम्ही बाहेर व्हा म्हणजे तो शांत बसेल. आणि पण त्याचा रडण्याचा खूप आवाज येत होता आणि कसं पोटात कसं तरी होत होतं, कारण मुलगा रडतोय. आपण नुसतं टाके म्हटलं तर आपल्या अंगाला काटा येतो, तो तर सगळं सहन करतोय. पण काय करणार, सगळं गरजेचंच असतं ना, म्हणून मग ते करावंच लागतं. कशा बसा त्यांनी टाके वगैरे काढले आणि मी जाऊन बघत होते, त्यामुळे त्यांनी खूप वेळात दरवाजा लावून घेतला. हे असं कोणीतरी जात होतं ना, आतमध्ये येत होतं ना, मी बघत होते, पण तो काय असा रडण्याचा थांबलाच नाही शेवटीपर्यंत. आणि इकडे रायांशचे बाबा पण खूप कासावीस जीव होत होता त्यांचा. आणि ते त्यांना जेव्हा कळलं ना की त्याचं छोटंसं ऑपरेशन करावं लागेल त्या गाठीचं, ते तर अक्षरशः रडलेच होते. मी पहिल्यांदा त्यांना पाहिलं होतं रडताना एवढ्या वर्षामध्ये. नंतर त्या सिस्टरने त्याला बाहेर आणलं, नंतर त्याला कसं तरी शांत केलं, कारण तो खूप रडला होता. खूप म्हणजे काय, आता टाके काढून परत पट्टी करणं काय सोपं नसतं. मग कसं तरी निघावं म्हटलं तरी इथे पावसाने धोका दिला. परत परत पाऊस सुरू झाला, मग तिथेच बसलो. थोडा कमी झाला म्हणून निघालो तर परत सुरू झाला आणि मध्येच थांबायला लागला. म्हटलं आता इथे मध्ये कुठे थांबेसपर्यंत म्हटलं पुढे एक छान खाऊ गल्ली आहे, आपण तिथे जाऊन थांबू थोडंसं, जेणेकरून आपल्याला काहीतरी खायला येईल. पण आमचे बाबा काय ऐकत नव्हते, पण कसं तरी बाबांना तयार केलं आम्ही.
ते म्हणत होते थोडासा पाऊस कमी होऊ दे, मग आपण जाऊया, कारण परत तिथे जाऊन भिजून व्हायचं का ओलं. म्हटलं ठीक आहे. मग इथे आमच्या रायांश आणि माझा चालला होता थोडीशी मस्ती करणे, कारण रायांशला भिजायचं होतं आणि मी त्याला थांबवत होते. नंतर आम्ही आलो इथे बघा खाऊ गल्ली किती छान आहे, पण खूपच रेट आहेत तिथले आणि आम्हाला काय परवडत नव्हते, तरी पण म्हटलं चला आपण वडापाव तर घेऊ शकतो ना. मग नंतर मग त्यांनी सांगितले गरमागरम दोन वडापाव, कारण रायांशचे बाबा बाहेरचं खात नाहीत असं ते म्हणतात आणि ज्या वेळेस आम्ही घेतलं आम्हाला खायचं असतं तेव्हा त्यांना खायचं असतं. तुम्ही बघा पुढे बघा, आधी म्हणतात की मला नाही पाहिजे आणि दोनच वडापाव मागितले मला आणि रायांशसाठी. मग नंतर त्यांनीही खाल्ला आणि नंतर घरी आलो आम्ही. आणि ते सह्याद्री बघा कशी वाट बघते आमची. तिचा चेहरा बघितला की कसं तरी होतं, कारण तिला सोडून जायचं असतं आम्हाला. आणि नंतर कानासोबत थोडीशी मस्ती केली. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. सबस्क्राईब करा.